नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ठाकरे म्हणजे महाराष्ट्र, ठाकरे म्हणजे मुंबई, ठाकरे म्हणजे मुंबईची ताकद, हे समीकरण ठाकरे समर्थकाकडून नेहमी मांडलं जात आहे. यावेळी जर उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांचे चुलत बंधू राज ठाकरे हे आले आहेत. दोन ठाकरे एकत्र, त्यामुळे डबल पॉवर असा माहोल त्यांच्या समर्थकांनी बनवला होता. पण पहिल्याच निवडणुकीत हा फुगा फुटलाय. मुंबईतील बेस्ट कामगार पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंनी उभे केलेले सर्व उमेदवार पराभूत झाले आहेत. धुवा उडालाय, ठाकरे ब्रँडचा धुवा उडाला या शब्दात या निकालाचा अनालिसिस होत आहे. बेस्ट उपक्रमातील कामगार यांची ही निवडणूक आहे. 15,000 सभासद आहेत. 21 जागांसाठी निवडणूक झाली. त्यात शशांक राव यांच्या पॅनलला 14 उमेदवार विजयी झाले. शशांक राव पॅनलचे 14 जण विजयी झाले आणि आमदार प्रसाद लाड यांच्या पॅनलचे 7 आमदार विजयी झाले. 83% वोटिंग झालं. म्हणजे वोटिंग या निवडणुकीत उत्साह जोरदार होता. आणि हा जो ट्रेंड पाहिला आपण, स्पष्ट दिसतोय की ठाकरे दोन्ही भावांच्या ठाकरे पॅनलचा एकही माणूस निवडून आलेला नाही. प्रत्यक्षात ठाकरे ठाकरे ब्रँड विरुद्ध आमदार प्रसाद लाड या दोघांमध्ये टक्कर होईल असं मानलं जात होतं. प्रसाद लाड हे भाजपचे नेते आहेत, भाजपचे आमदार आहेत. या निवडणुकीत ठाकरे बंधूंना मोठी आशा होती, विश्वास होता. ठाकरे कामगार सेनेने या निवडणुकीत म्हणजे म्हणजे महापालिका निवडणुकीच्या प्रचाराचा, विजयाचा नारळ फोडायचं स्वप्न बाळगलं होतं. परंतु सर्वांना पाणी पडलंय. या पतपेढीचे सर्वाधिक सदस्य हे ठाकरे सेनेचे सदस्य आहेत.
म्हणजे असं असतानाही ठाकरे सेनेने मार खाल्लाय. 2-0, 2 शून्यांची बेरीज केली तर बेरीज शून्यच येते अशा शब्दात भाजपने ठाकरे बंधूंना डिवचलंय. तुम्ही दोघे एकत्र आले मग काय, तुम्ही शून्य शून्यच आहात आणि शून्य शून्य एकत्र आलं तर बेरीज शून्यच आहे अशा शब्दात भाजपने चिमटा काढलाय. संजय राऊत तर हादरले. संजय राऊत यांची वाचाच गेली आहे. संजय राऊत म्हणाले मला माहीतच नाही निकाल काय. ठाकरे ब्रँडचा धुवा या शब्दात या निकालाची चर्चा होते आहे. ठाकरे बंधू एकत्र येऊनही फरक पडत नाही हे वास्तव. म्हणजे आता 4 महिन्यांनी होणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या निकालात काय घंटा वाजेल हे एकूण म्हणजे भाजपसाठी तर हा आनंदाचा विषय आहे, परंतु ठाकरे बंधूंसाठी टेन्शन आहे. म्हणजे हे दोघं भाऊ एकत्र आले होते 20 वर्षानंतर, तर ट्रायल म्हणून ही पहिली निवडणूक त्यांनी घेतली होती. या निवडणुकीत उलटा निकाल आल्याने आता असंही होऊ शकते की राज ठाकरे काही वेगळा विचार करतील. महापालिका निवडणूक कदाचित राज ठाकरे वेगळी लढतील, कारण दोन भाऊ एकत्र येऊनही ठाकरे ब्रँड चालत नाही हे असं दिसून आलेलं आहे. त्यामुळे असं होऊ शकते की राज ठाकरे काही वेगळी रणनीती आखतील, स्वतंत्र मैदानात उतरतील. काही म्हणजे भाजपचे लोक अनेक दिवसांपासून म्हणतायत की हे दोन भाऊ एकत्र येऊ शकत नाहीत. आणि आता दोन भाऊ एकत्र आल्यानंतरही साधी निवडणूक आहे ती पतपेढीची. पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे भावांचा करिश्मा चालत नाही याचा अर्थ काय घ्यायचा की ठाकरे ब्रँडचा करिश्मा संपला का? बरं, हे जे मेंबर आहेत त्या सोसायटीचे, क्रेडिट सोसायटी, ते सर्व ठाकरे कामगार सेनेचेच बहुतेक मेंबर आहेत. तसं असतानाही वेगळे निकाल येणं म्हणजे ठाकरे सेने दोन्ही भावांसाठी धोक्याची घंटा आहे. आता हे राज ठाकरे आपल्या निवडणुकीच्या रणनीतीत काही बदल करतात, पुन्हा एकदा काही वेगळा धक्का देतात हे पाहायचं आपण. तुम्हाला काय वाटते, या निकालाने काय दाखवून दिलंय? तर ही निवडणूक, ही युती आहे, ही युती पुढच्या निवडणुकीत, महापालिका निवडणुकीत दिसेल. कॉमेंट करा. नमस्कार.